नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते गरमागरम ब्रेड वडे बनवते आज. हे एक पॅकेट मी ब्रेड घेतलेले आहे, हे बघा. आता हे 1 किलो बटाटे घेतले मी. आता हे बटाटे आहे ना आपल्याला कुकरला एक सिटीमध्ये याला मस्त आपण आता वाफून घेऊ बटाटे. बघा आता मी आहे ना हे बटाटे वाफून घेतलेले आहे. आता याची साल काढून घेतलेली आहे. आपण आता ह्याला आहे ना मस्त असं ह्याला कुस्करून घेऊ आपण हाताने चांगलं ह्याला. बघा आता पूर्ण बटाटे आहे ना मॅश करून घेतलेले. आता ह्यामध्ये आहे ना एक अर्धा चमचा मी ओवा टाकते. तुम्हाला आवडलं तर टाका, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. हे बघा चवीनुसार मीठ टाकू आपण, हे बघा. आणि हे आहे ठेचा, हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि चवीपुरतं मीठ घालून मी हे ठेचा वाटून घेतलेला आहे. हे ठेचा पण तुमच्या आवडीनुसार टाका. आणि ब्रेड वडे तर सगळ्यांना आवडतात. आपण आता हे आहे ना चांगलं ह्याला मिक्स करून घेऊ आपण. बघा मी आता सगळं हे मिक्स करून घेतलेलं आहे बटाट्यामध्ये. आता मी इथे आहे ना एक बाउल घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आहे ना आपण बेसन पीठ टाकू आणि मस्त आपण पीठ भिजवून घेऊ. आता हे बघा एक वाटी घेतलेलं आहे मी आणि ह्यामध्ये आहे ना चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, हे बघा. आणि ह्याला चांगलं आता मिक्स करून घेऊ आपण. आता आपण आहे ना हे पीठ चांगलं ह्याला पाणी टाकून भिजवून घेऊ आपण. बघा मी अशा पद्धतीने आहे ना हे पिठाचं बॅटर बनवलेलं आहे. हे बघा जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. बघा मी आता इथे आहे ना तेल गरम करायला ठेवलेले आहे आपल्या कढईमध्ये. आपलं तेल गरम होत आहे तोपर्यंत मी आता ब्रेड वडा बनवून घेते. बघा आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये आता हे ब्रेड वडे सोडू आपण आता. हे बघा मी असं मस्त आहे ना बटाटा आणि मस्त 2 ब्रेड घेऊन लावून घेतलं आणि आपल्या बेसन पीठमध्ये मिक्स करून घेतलं आणि तेलामध्ये सोडले. आता आपण आता ह्याला तळून घेऊ आपण. बघा आता आपला आहे ना एक साइड झालेला आहे. आपण आता ह्याला पलटून घेऊ चांगलं. हे बघा तुम्ही आहे ना अशा पद्धतीने जर केले ना ब्रेड वडे घरच्या घरी खूप छान लागतात चवीला. आता पावसाळ्याचा सीझन चालू आहे आणि ब्रेड वडे पावसाळ्यामध्ये गरमागरम खूप छान लागतात. बघा आता आपले ब्रेड वडे आहे ना छान तेलामध्ये लालसर किती मस्त तळून झालेले. मी आता ह्याला काढून घेते. आता बघा आपले ब्रेड वडे किती छान झालेले आहे. हे आहे टोमॅटो सॉस आणि ही आपली मिरची तळून घेतलेली आहे आणि हे शेंगदाण्याची चटणी आहे. शेंगदाणे भाजून घेतले मी, जिरे, लसूण, मीठ टाकून वाटून घेतलेली आहे तोंडी लावायला. आणि आपले ब्रेड वडे किती छान बनवले बघा, एकदम मस्त झालेले घरच्या घरी गरमागरम. तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवू शकता. हे बघा किती छान याची चव लागते पावसाळ्यामध्ये. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.